नमस्कार, मी आज पगडी एकता संघाचे पहिले आभार मानतो की ज्या पुनर्विकास करण्यासाठी ज्या इमारती आहेत आणि त्याचा कोण वालीच नव्हता, म्हणजे अजूनपर्यंत कोणी कोणाची दखलच नाही घेतली. फक्त शासन आणि मालक किंवा कोर्ट निर्णय देतं आणि बाकी त्यांचा कोण वाली नव्हता. तर पगडी एकता संघ हा जो एकत्र सर्व आले आहेत आणि मुकेश शहा त्याचे जे अध्यक्ष आहेत, ते जे मेहनत करतायत लोकांसाठी, त्यांचा मी पहिलं आभार मानतो. म्हणजे आमचा कोण वालीच नव्हता. आमची ट्रस्टची बिल्डिंग होती, ट्रस्ट अस्तित्वात नाही आहे. 79A आमचं झालं, 79B झालं आणि आता फक्त विकास NOCची वाट बघत होता. तर त्यानंतर हा कोर्टाचा स्टे आला. तर हे आयुष्यभर असंच चालू राहणार. म्हणजे आमच्या अगदी दोन पिढ्या इथून गेल्या. आमच्या बिल्डिंगला जवळजवळ 80 वर्ष होत आली आहे, 80 ते 100 वर्षापर्यंतची जुनी बिल्डिंग आहे. आणि जर हे असंच चालू राहिलं तर पुढे मराठी माणसाचा किंवा ह्या रहिवाशांचा कोण वालीच नाहीये. कारण मोस्ट ऑफ आपल्याकडे भूमिपुत्र स्थानिक लोक आहेत, जे मुंबईत कामानिमित्त किंवा आले होते जे पूर्वीपासून आणि ते छोट्या छोट्या घरात राहून कामधंदा आपला करत होते, पण त्यांचा आज कोण वालीच नाहीये असं झालंय. सरकारला काय पडलेली नाहीये. कोर्ट निर्णय देत आहे, मालक कित्येक वर्ष काहीच करायचं नाही आम्हाला, तुम्ही असेच मेलात तरी आम्हाला काय फरक नाही, ही आमची त्यांनी हे केलेलं आहे. त्यामुळे आमचा कोण वालीच नाही. आम्ही खूप धन्यवाद देतो की पगडी एकता संघ जो आपला झालेला आहे, आमचा आता परळ विलेजला आमची बिल्डिंग आहे आणि आमचा मोनोरेलमध्ये प्रोजेक्ट गेला. आम्ही काही आडीबाजी न करता आम्हाला पुनर्वसित केलं मुलुंडला. मुलुंडला आमचे अर्धे टेनंट गेले, अर्धे इकडे आहेत. तर आणि 12 वर्ष, 2012 मध्ये आम्हाला मुलुंडला शिफ्ट केलं. त्यानंतर आज 2025 आलं तरी इकडे आमचं काय रिडेव्हलपमेंट झालं नाही. आणि आता होत आहे तर कोर्टाने स्टे घेतलाय. म्हणजे हे आयुष्यभर असं चालू राहणार असं आम्हाला वाटतंय. पावसामध्ये जमिनीतून पाणी येतं गटाराचं वगैरे, त्याला कोण म्हणजे कोणीच काय दखल घेत नाही. फक्त बिल्डिंग रिपेअर होते आणि असंच पडून राहा ही कंडिशन आहे. त्यामुळे पगडी एकता संघाचे फार फार आभार की त्यांनी हे एक ठिणगी केलेली आहे, त्याची नक्कीच आग होईल आणि लोकांना न्याय मिळेल ही मी आशा बाळगतो. धन्यवाद.
आखिर में मैं सभी पागड़ी टेनेंट को और सभी मीडिया को एक ही शब्द कहूंगा कि अन्याय करना गलत गुनाह है तो अन्याय सहना भी गुनाह है. सभी पागड़ी टेनेंट पगडी एकता संघ के साथ जुड़े और एक आवाज में बोले, पगडी एकता संघ, हमारा अधिकार, हमारा अधिकार लेके रहेंगे, हमारा अधिकार, हमारा अधिकार.
मी योगेश जगदाळे, पगडी एकता संघाचा खजिनदार. आम्ही या संघटनेची सुरुवात आता गेल्या एक वर्षापासून केलेली आहे आणि आमच्याबरोबर अनेक आज मुंबई उपकरप्राप्त इमारती 13,000 इमारती ज्या आतापर्यंत आहेत, त्याच्या पूर्ण विकासासाठी आम्ही शेवटच्या इमारतीपर्यंत आम्ही संघर्ष करतो आहोत. ही आमची सुरुवात जी आहे, ही पहिली लढा आहे आमचा, जो आम्ही आता सुरुवात केलेली आहे. हे आंदोलन होतं, हे महाआंदोलन घेण्यामागचं कारण होतं की जे सरकारने 79 अ ब ह्याच्यामध्ये आणलेली जी तफावत आहे आणि त्याच्यामुळे जे रहिवासी आहेत, जे आज भरडले गेलेले आहेत, त्याच्यासाठी हे आम्ही आंदोलन करत आहोत.
आणि त्याच्यासाठी आता पुढे ह्या आंदोलनातून आम्हाला त्याचं यश येईल. त्याच्यानंतर जय हिंद, जय महाराष्ट्र.